लक्षात ठेवा, मी सुदर्शन घुलेला, वाल्मिक कराडला जिम्मेदार ठरवत नाही. मी जिम्मेदार ठरवत आहे येथील जनतेला, येथील व्यवस्थेला आणि खास करून मराठ्यांना. मित्रांनो, मी जात मानत नाही, तुम्हाला अनेक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. जात न मानण्याचं कारण सुद्धा सांगितलेलं आहे, कारण आपण सर्व होमोसेपियन्स आहोत, मानव आहोत आणि या जाती अगदी अलीकडची गोष्ट आहे. असं जरी असलं तरी आपण ज्या समाज व्यवस्थेमध्ये आज राहत आहोत, जोपर्यंत हा जातीयंत होत नाही आणि जोपर्यंत जातीच्या नावावर हे सगळं काही सुरू आहे तोपर्यंत यावर बोलावं लागेल. आणि त्यामुळे मी हा सर्व दोष परत एकदा मराठ्यावर देत आहे. कारण तुम्ही पंजाबचं जर अवलोकन केलं आणि महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने हा समाज असताना सुद्धा आज राजकीय व्यवस्था मराठ्यांच्या ताब्यामध्ये नाही. आणि जे काही मराठा आमदार खासदार आहेत त्यांच्याकडे फक्त पद आहे, खुर्ची आहे, पैसा आहे, भ्रष्टाचार आहे, अमाप अशी पैशाची लूट आहे, याच्या पलीकडे काही सुद्धा नाही. पावर नाही, लक्षात ठेवा, नीतिमत्ता नाही, लक्षात ठेवा. हे जेवढे काही मराठा आमदार आहेत, काही अपवाद एक दोन जर वगळले, उदाहरण द्यायचं म्हटलं तर बजरंग सोनवणे, तर या लोकांकडे कसली सुद्धा नीतिमत्ता शिल्लक राहिलेली नाही. आज ही व्यवस्था ज्यांना हवी आहे, ही मनुवादी व्यवस्था ज्यांना हवी आहे, नीट लक्षात ठेवा. जालन्यामध्ये सुद्धा आत्ताच एक अशी घटना घडलेली आहे, फक्त तिथे खून झालेला नाही, लक्षात ठेवा. एका धनगर बांधवाला असेच चटके देण्यात आलेले आहेत आणि यातील आरोपी हे मराठा आहेत, लक्षात ठेवा. आता तेथे धनगर बांधव आहेत म्हणून मी त्या धनगर बांधवाची बाजू घेणार नाही असं समजू नका. मी त्या धनगर बांधवासोबत ठामपणे उभा आहे आणि आरोपी जो आहे त्याला सुद्धा सजा भेटली पाहिजे. सजा नव्हे, त्याला डायरेक्ट फासावर लटकवलं गेलं पाहिजे. परंतु मित्रांनो, अशा प्रकारच्या घटना का घडत आहे? माणूस एवढा विकृत का झालेला आहे? माणसाने माणुसकीचं एवढा नीचपणाचं कळस का गाठलेलं आहे? याचं मूळ कारण आहे येथील जी शासन व्यवस्था आहे, येथील जी सिस्टम आहे, या सिस्टमलाच हेच हवं आहे. भ्रष्टाचार, जातीवाद, धर्मवाद याच्या पायावर येथील सिस्टम उभा आहे. आणि असं जर असेल आणि ही सिस्टम येथील मनुवादी व्यवस्थेला बदलायची नाही, तर ही सिस्टम भयंकर भयंकर करून सामान्य लोकांचं जीवन जगणं मुश्किल करून टाकायचं आहे. मित्रांनो, येथे सर्वसामान्यांना न्याय भेटणं मुश्किल झालेलं आहे. सर्वसामान्यांनी न्याय कुणाकडे मागायचा? तुमच्या मागं जर काही प्रोटेक्शन असेल, तुमच्या मागं जर काही लॉबी असेल तर तुम्ही तुमचा आवाज उचलू शकता. तुमच्याकडे जर पैसा असेल तर तुम्ही न्याय मागू शकता. त्यासाठी सुद्धा तुम्हाला झगडावं लागतं.
आणि अशामध्ये जे सर्वसामान्य लोक आहेत या लोकांनी कुठं न्याय मागायचा? अशा पद्धतीने ही जी व्यवस्था आहे आणि या व्यवस्थेचा जो आका आहे ज्याला ही सिस्टम ठेवायची आहे. आज धनंजय मुंडे उघडपणे दोषी आहेत. परत लक्षात ठेवा, एवढं होऊन ही जबाबदारीने बोलतोय, संतोष देशमुखच्या खुनामध्ये धनंजय मुंडेंचा हात नाही, परंतु ज्या कारणामुळे हे सगळं घडलं ते कारण म्हणजे खंडणी. आणि या खंडणीची बैठक ही धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावर झालेली आहे आणि त्यामुळे धनंजय मुंडे डायरेक्ट नव्हे परंतु इनडायरेक्ट जबाबदार आहेत. ॲक्च्युली जर या देशामध्ये खरंच बाबासाहेबांचं संविधान जर लागू असतं तर धनंजय मुंडेंचं नाव सुद्धा चार्जशीटमध्ये खंडणीच्या गुन्ह्यामध्ये यायला हवं होतं, परंतु तसं होताना दिसत नाही. कारण धनंजय मुंडेंकडे मतदान आहे, समाज आहे, पैसा आहे, पॉवर आहे. म्हणजे जर तुमच्याकडे समाज असेल, बहुमत असेल, पॉवर असेल, पैसा असेल तर तुम्हाला विशेष सूट असं संविधानामध्ये कुठं लिहिलेलं आहे का? आणि या धनंजय मुंडेंचा जो आका आहे अजित पवार, लक्षात ठेवा, या अजित पवारने तर लाज पूर्णपणे नाकाला गुंडाळून ठेवलेली आहे. या लाजा गुंडाळून ठेवायला भाग पाडणारा आका म्हणजे देवेंद्र फडणवीस मित्रांनो. आणि या देवेंद्र फडणवीसला सत्तेमध्ये बसवणारे मराठे आहेत, लक्षात ठेवा. ज्या देवेंद्र फडणवीसने अंतरवली सराटी येथे एवढा मोठा लाठीचार्ज केला, ज्या देवेंद्र फडणवीसने छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या बाब्या पुरंदरेला पुरस्कार दिला, ज्या देवेंद्र फडणवीसचा राईट हँड प्रशांत कोरटकर छत्रपती शिवाजी महाराजांची, संभाजी महाराजांची, मराठा समाजाची बदनामी करतो, तो देवेंद्र फडणवीस. आणि त्या देवेंद्र फडणवीसला जर येथील मराठे मुख्यमंत्री पदावर बसवत असतील, सन्मानाने निहून बसवत असतील, तर या मराठ्यांना काय काय म्हणावं? त्यामुळे ही सिस्टम आहे, ही सिस्टम लक्षात ठेवा. संतोष देशमुखला तिथपर्यंत, त्या हत्येपर्यंत घेऊन जाण्याला जबाबदार येथील सिस्टम आहे. तो पोलीस पाटील आहे, महाजन आहे. या पोलिसांनी त्याला अभय दिलं आणि या पोलिसांचा गृहमंत्री कोण आहे? देवेंद्र फडणवीस आहे. यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा राजीनामा कुणाचा व्हायला हवा तर तो देवेंद्र फडणवीस यांचा व्हायला हवा. हे झाल्यानंतर सुद्धा जालन्यामध्ये एका धनगर बांधवाला चटके दिले जातात अमानुषपणे. मित्रांनो, गरम लोखंडी रॉडने चटके दिल्यानंतर त्याच्या कातड्याला, त्याच्या जीवाला, शरीराला किती वेदना होत असतील. मित्रांनो, कारण काही असो, तुम्हाला कायदा हातामध्ये घेण्याचा अधिकार नाही.
आमचा जो धर्म आहे, आमच्या माऊली ज्ञानोबारायांनी सांगितलेला जो धर्म आहे, आमच्या तुकोबारायांनी जो सांगितलेला धर्म आहे तो आहे दया, क्षमा, शांती, तेथे देवाची वस्ती. तो धर्म आहे, मानवतेचा धर्म आहे. सर्वा घटी राम, सर्वाभूती वासुदेव, सर्वाभूती समदृष्टी, हा आमचा धर्म आहे. आमचा धर्म हा मानवतेचा आहे. आमचा धर्म हा सत्यावर आधारित आहे. सत्य तोची धर्म, असत्य ते कर्म, आणिक हे वर्म नाही दुजे. या धर्मासाठी लढणं का गरजेचं आहे, मी का बोलत आहे, एक सर्वसामान्य व्यक्ती असून सुद्धा का बोलत आहे, लक्षात ठेवा. जर आपण बोललो नाही, तुम्ही प्रत्येकाने बोललं पाहिजे आणि हे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत घेऊन जाणं तुमची जिम्मेदारी आहे. हे का बोलणं गरजेचं आहे? आपण जरी एक निमित्त मात्र असलो, या पृथ्वी तलावर आलेलो आपण एक निमित्त मात्र जरी असलो तरी आपल्या येणाऱ्या पिढ्या त्यांना इथं राहायचं आहे. आणि जर त्यांना ही पृथ्वी, ही भारतभूमी, ही पवित्र अशी भारतभूमी, पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती, ही पवित्र पावनभूमी जर सुजलाम सुफलाम ठेवायची असेल, माणुसकीचा ओलावा जर यामध्ये टिकवून ठेवायचा असेल, आणि माणुसकी हाच सर्वात मोठा धर्म आहे आणि या सर्व जातींचा अंत करून आपण केवळ मानव आहोत ही भावना जर रुजवायची असेल आणि येणाऱ्या पिढ्यांना जर आपल्याला सुकर आयुष्य द्यायचं असेल तर आपल्याला बोलावं लागेल. आणि त्यासाठी बहुजनवादी व्यवस्था जी आहे, जी साधू संतांची जी व्यवस्था आहे, जी मनुवादी व्यवस्थेच्या विरोधातली जी व्यवस्था आहे, जी समरसता, आपल्याला समरसता म्हणजेच मनुवाद लक्षात ठेवा. RSS जे समरसता सांगतं तो समरसता म्हणजे मनुवाद. कारण माऊली ज्ञानोबाराय समरसता सांगत नाहीत, माऊली ज्ञानोबाराय समता सांगतात. सर्वा घटी राम, सगळ्यामध्ये राम आहे. तू त्याच्यामध्ये राम आहे, माझ्यामध्ये राम आहे आणि दोघांमधला राम एकच आहे. समता आहे, तिथं विषमता नाही, समरसता नाही. न पाहे याती कुळाचा विचार, यातीचा विचार नाही म्हणजे जातीचा विचार नाही, कुळाचा विचार नाही, कशाचाही विचार नाही. येथे विचार फक्त होतो मानवतेचा, माणुसकीचा. आणि तो विचार जर आपल्याला जोपासायचा असेल, या मातीमध्ये सिंचित करायचा असेल, या मातीमध्ये जर माणुसकी पेरायची असेल, आणि तुम्ही जे पेराल तेच उगवल्याशिवाय राहणार नाही. आणि हे पेरण्यासाठी जे साधू संतांनी, महामानवांनी पेरून ठेवलेलं आहे, परंतु त्या पिकाचं रक्षण आपण करू शकलो नाहीत, आपण दोषी आहोत, हे अगोदर प्रत्येकाने मान्य केलं पाहिजे.
आपण दोषी आहोत आणि या समाज घटकाचा सर्वात मोठा घटक असणारा मराठा समाज जास्त दोषी आहे, कारण तो ही राजकीय व्यवस्था ताब्यामध्ये घेऊन, बौद्ध बांधवांना सोबत घेऊन आणि जे काही ओबीसी आपल्यासोबत येतील त्यांना सोबत घेऊन ही व्यवस्था ताब्यामध्ये घेऊ शकतो. परंतु ही व्यवस्था ताब्यात घेतल्यानंतर केवळ लुटण्यासाठी नाही, केवळ भ्रष्टाचार करण्यासाठी नाही. सध्या सर्वांची स्पर्धा ही फक्त भ्रष्टाचारासाठी लागलेली आहे, देशाला लुटण्यासाठी लागलेली आहे, देशाला वरबाडण्यासाठी लागलेली आहे. येथील जो सर्वसामान्य माणूस आहे तुमच्या आमच्यासारखा, अहो काय अपेक्षा आहेत? सर्वसामान्य लोक 10,000, 15,000, 20,000 महिन्यावर काम करण्याची तयारी आहे. महिन्याला तेवढं जरी भेटले तरी त्याच्यावर पोट भरण्याची तयारी आहे, त्याच्यावर संतुष्ट आहे. तेवढं सुद्धा सर्वसामान्य लोकांना भेटणं मुश्किल झालेलं आहे. आणि इथं या मंत्र्याकडे, या अजित पवाराकडे, या एकनाथ शिंदेकडे एवढी करोडोची प्रॉपर्टी असताना तरी सुद्धा यांना अजून करोडो रुपये पाहिजेत. धनंजय मुंडेंना एवढी प्रॉपर्टी आहे, कुठं किती प्रॉपर्टी आहे याचं मोजमाप नाही, तरी अजून पैसा हवा, अजून 2 कोटी. आणि त्याला जर आडवं जर कुणी आलं तर त्याला आडवं करा म्हणून हे संतोष देशमुखचं प्रकरण झालेलं आहे. हे लक्षात येतंय का मराठ्यांनो तुमच्या? किती किती देशाला लुटणार आहात? काही देशप्रेम नावाची काही गोष्ट आहे का नाही? अरे भिडे, तू कोणतं कोणतं देशप्रेम शिकवतोस त्या मुरदाड लोकांना? अरे कोरटकरने जो छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला, तो अपमान पाहून या मुरदाड माणसाला जर राग येत नसेल तर भिडेने तयार केलेले हे मुरदाड आहेत, मुरदाड. आणि कोण तो अबू आझमी? तो म्हणला की औरंगजेब क्रूर नव्हता. अरे ज्या औरंगजेबाने त्याच्या सख्ख्या भावाला संपवलं आणि अगदी क्रूर पद्धतीने संपवलं आणि इतके अत्याचार केले, हिंदूंवर जिझिया कर लावला, म्हणजे धर्मांध होता तो, रानटी होता, विकृत होता, क्रूर होता, अशा औरंगजेबाचं समर्थन करणारं. आणि लक्षात ठेवा, हे समर्थन कधी येतं? कोरटकरवर पांघरून घालण्यासाठी येतं का? नेमकं याच वेळी कसं येतं? लक्षात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. या अबू आझमीचं कोण पोषण करत आहे? याच्या अगोदरही तो बरळला होता. अशा बरळणाऱ्या लोकांना सरळ सरळ जेलमध्ये टाकण्यात का येत नाही? खास करून कोरटकरने ज्या पद्धतीने, ज्या शब्दामध्ये बदनामी केलेली आहे त्याला माफी नाही, त्याला शेवटपर्यंत मरेपर्यंत जेलमध्ये सडला पाहिजे तो. परंतु येथील मराठ्यांना कोण सांगणार? येथील मराठे हे या भूदेवाचे गुलाम झालेले आहेत. एकमेव बौद्ध बांधव आहेत जे प्रयत्न करत आहेत, परंतु त्यांना मर्यादा आहेत. आणि मराठे हे करू शकतात, कधी मनावर घेणार? आणि जर तुम्ही मनावर नाही घेतलं, अशीच ही व्यवस्था जर आपल्या हाताबाहेर जर गेली तर याला जिम्मेदार तुम्ही असता, लक्षात ठेवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.